अध्याय 19वा. श्री गणेशाय नमः. एकाग्रचित्ते करता श्रवण, तेने होय दिव्य ज्ञान, त्या ज्ञाने परमार्थ साधन, पंथ सुलभ होतसे. बोलणे असो हे आता वर्णू पुढे स्वामी चरित्र, अत्यंतरे श्रवण करिता सर्वार्थ पाविजे निश्चये. प्रसिद्ध आळंदी क्षेत्री नामे नृसिंह सरस्वती, जयाची सर्वत्र ख्याती अजरामर राहिली. कृष्ण तटाकी क्षेत्रे पवित्र, ती देखिले त्यांनी समस्त, नाना योगभ्यासी बहुत महासाधू देखिले. करावे हठयोग साधन ऐशी इच्छा बहुत दिन, नाना स्थानी फिरून शोध करती गुरुचा. जपी तपी संन्यासी असंख्य देखिले, ज्ञान तयांचे पाहिले, कित्येकांचे चरण धरिले, परी गेले व्यर्थची. एके समय अक्कलकोटी स्वामी दर्शन इच्छा धरुणी पोटी, आले नृसिंह सरस्वती महिमा श्रींचा ऐकोनी. सन्मुख पाहुनी तयाला आज्ञाचक्र भेदांतला, एक श्लोक सत्वर म्हटला, श्रवणी पडला तयांच्या. श्लोक ऐकता तेथेची समाधी लागली त्यांची, स्मृती न राहिली देहाची, ब्रह्मरंधी प्राणवायू आश्चर्य करती सकल जन. असो झाले काही वेळ समाधी उतरुणी तत्काळ नृसिंह सरस्वती धावले. स्वामी पदांबुजांवरी मस्तक ठेविले झडकरी, सद्गदित झाले अंतरी, हर्ष पोटी न समावे. उठून करती स्तुती, धन्य धन्य हे यती मूर्ती, केवळ परमेश्वर रूप असे रूप घेती मानवाचे. स्वामी कृपा आज झाली, तेने माझी इच्छा पुरली, चिंता सकल दूर झाली, कार्यभाग साधला. असो नृसिंह सरस्वती आळंदी क्षेत्री परतून येती, तेथेची सर्व वास्तव्य करती, प्रसिद्धी प्रसन्न जयाला. बहुत धर्मकृत्य गेले, दूर दूर कीर्ती गेली. काही दिवशी एके वेळी अक्कलकोटी पातले, घेतले समर्थांचे दर्शन, उभे राहिले कर जोडून, झाले बहुत समाधान. गुरुमूर्ती पाहुनिया पाहुणी नृसिंह सरस्वतीसी समर्थ बोलले त्या समयासी, लोकी धन्यता पावलासी, वार उषिता पाळुनी तेसी द्यावे सोडूनी, तरीच श्रेष्ठत्व पावशी जनी, मग सहजची सुरभुवनी अंती जासी सुखाने. ऐकोनी समर्थाची वाणी आश्चर्य वाटले सकला मनी, नृसिंह सरस्वती स्वामी असुनी विपरीत केवी करतील. परी अंतरीची खूण येथे तत्काळ जाणून, पाहो लागले अधोवदन, शब्द एक न बोलवे. असो तेव्हापासून सिद्धी दिली सोडून, येऊन राहिले स्वस्थाने, धर्मकृत्य बहु केले. यशवंतराव भोसेकर नामे देव मामलेदार, त्यासी ज्ञान साचार समर्थ कृपेने झाले. वासुदेव फडके ब्राह्मण थोर, ज्यांची प्रसिद्धी सर्वत्र, इंग्रजी अंमलात अनिवार्य होऊन बंड केले ज्याने. समर्थाची कृपा होता इच्छित कार्य साधेल तत्वता, ऐसे वाटले त्याच्या चित्ता, दर्शनाते पातला. स्वकार्य चिंतोनी अंतरी खडग दिले श्रींच्या घरी, म्हणे मजवरी कृपा तरी तरी खडग हाती देतील. जाऊन बसला दूर श्रीने जाणिले अंतर, त्याचे पाहुणे कर्म घोर राजद्रोह मानसे. लगबगे उठली स्वारी सत्वर आले बाहेरी, तरवडाच्या झाडावरी तलवार दिली टाकून. कार्य आपण योजिले ते शेवटा न जाय भले, ऐसे समर्थ दर्शविले, म्हणून दिले खडग करे. परी तो अभिमानी पुरुष खडग घेऊन तैसेच आला परत स्वस्थानास, झेंडा उभारिला बंडाचा. त्यात त्यासी यश न आले, सर्व हेतू निष्फळ झाले, शेवटी पारिपत्य भोगले, कष्ट गेले व्यर्थचे. असो स्वामींचे भक्त तात्या भोसले विख्यात, राहती अक्कलकोटात राजश्रित सरदार. मायापाश तोडोनी दृढ झाले स्वामीचरणी, भजन पूजन निशिदिनी करता अति आनंदे. अकस्मात एके दिवशी भयभीत झाले मानसी, यमदूत दृष्टीशी मृत्यू समे पातला. पाहुनी विपरीत परी श्रीचरण धरले झडकरी, उभा राहिला काळदुरी नवल परी झाले. दीनवदन होऊनी दृढ घातली मिठी चरणी, तात्या कती विनवणी मरण माझे चुकवावे. ते पाहुनी श्री समर्थ कृतांतासी काय सांगत, हा असे माझा भक्त आयुष्य याचे न सरले. पहिले तो वृषभ दिसत त्याचा आज असे अंत, त्यासी न्यावे त्वरित स्पर्श याते करू नको.
ऐसे समर्थ बोलले. तोची नवर वर्तले. तत्काळ वृषभाचे प्राण गेले. धरणी पडले कलेवर. जन पाहुणे आश्चर्य करती. धन्यता थोर वर्णितांची. बैला प्रती दिदली मुक्ती. मरण चुकले तात्यांचे. ऐशा लीला असंख्य वर्णू जाता वाढेल ग्रंथ. हे स्वामी चरित्र सारामृत चरिसार मात्र येथे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समर्थ सदा परिसुत प्रेमळ भक्त 19वा अध्याय गोडा. श्रीरस्तु शुभम भवतु. अध्याय 20वा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी करुणा करा, जय जय अतिवरा, भक्तजन संतापहारा, सर्वेश्वरा गुरुराया. वर्णिता समर्थांचे गुण नाना दोष होती दहन. सांगता ऐकता पावन वक्ता श्रोता दोघेही. असो कोणे एके दिवशी इच्छा धरुणी मानसी गृहस्थ एक दर्शनाशी समर्थांच्या पातला. करुणिया श्रींची स्तुती माथा ठेविला चरणावरती. तेव्हा समर्थ त्या ते वदती हास्य वदन करुणे. फकीराती देई खाना तेने पुरतील सर्व कामना. पक्वाने करुणिया नाना यथेच्छ भोजन देईते. गृहस्थे आज्ञा म्हणून केले नाना पक्वाने. फकीर बोलाविले पाच जण जेवू घातले तयांते. फकीर तृप्त होऊन जाती उच्चिष्ट उरले पात्रावरती. तेव्हा समर्थ आज्ञापिते गृहस्थांते सत्वर. शेष अन्न करी ग्रहण तुझे मनोरथ होतील पूर्ण. परी त्या गृहस्थांचे मन साशंक झाले ते दबा. म्हणे यवन याती अपवित्र त्यांचे कैसे घेऊ उच्चिष्ट. यातीमध्ये पावेन कष्ट कल्पना सुजना गोष्ट हे. आला मनी ऐसा विचार तो समर्थास कळला सत्वर. म्हणती हा अभाविक नर कल्पना चित्ती याचिया. इतक्या माझे साहजिक कोणी भ्रमिष्ट गृहस्थ एक येऊन स्वामी सन्मुख स्वस्थ उभा राहिला. दारिद्र्यग्रस्त झाला म्हणून भ्रमिष्ट फिरे रात्रंदिन. द्रव्य मिळावया साधन त्या जवळी नसे परी. तैसी देखून समर्थ म्हणती उच्चिष्ट घे त्वरित. तो निशंक मनात पात्रावरी बैसला. त्यासी बोलले समर्थ तू मुंबापुरी जाई त्वरित. सफल होतील मनोरथ द्रव्यप्राप्ती होईल. स्वामी वचनी भाव धरिला. तत्काळ मुंबईस आला. उगाच भटकू लागला द्रव्य मिळेल म्हणून. प्रभात समय एके दिवशी गृहस्थ निघाला फिरायाशी. घेऊन एका घरापाशी स्वस्थ उभा राहिला. तो घरातून एक वृद्ध बाई दार उघडून घाई घाई बाहेर येऊन या पायी गृहस्थ पडला दृष्टीशी. तिने बोलाविले त्याला आसनावरी बैसविला. 10,000च्या दिदल्या नोटा आणून सत्वर. गृहस्थ म्हणे आनंदाला बाई ते आशीर्वाद दिला. द्रव्य लाभ होता आला शुद्धीवरी सत्वर. समर्थांचे वचन सत्य गृहस्थ आली प्रचित. वारंवार स्तुती करीत स्तोत्र गात स्वामींचे. इति श्री स्वामीचरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समर्थ सदा ऐकत भावे भक्त. 20वा अध्याय गोडा. श्रीरस्तु शुभम भवतु. अध्याय 21वा. श्री गणेशाय नमः. स्वामी चरित्र सारामृत झाले 20 अध्यायापर्यंत. करुणी माझे मुखनिमित्त वदले श्री स्वामी राज. आता कळसा अध्याय 21वा. कृपा करुणी वदवावा हा ग्रंथ संपूर्ण करावा. भक्तजना कारणे संपवावा अवताराता. ऐसे मना माझी येता जडदेह त्यागुनी तत्वता गेले स्वस्थानी यतिराज. शके 1800 पूर्ण संवत्सर ते बहुधान्य मास चैत्र पक्ष कृष्ण त्रयोदशी मंगळवार दिवस केला तीन प्रहर. चतुर्थ प्रहराचा अवसर चित्त करून एकाग्र निमग्न झाले निजरूपी. षटकर्मा ते भेदून ब्रह्मरत्ना छेदून आत्मज्योत निघाले पूर्ण हृदयामधून ते दवा. जवळे होते सेवेकरी त्यांच्या दुःख झाले अंतरी. शोक करती नाना परी तो वर्णिला न जाय. अक्कलकोटीचे जन समस्त दुःखे करून आक्रंदत. तो वृत्तांत वर्णिता ग्रंथ वाढेल समुद्रसा. असो स्वामींच्या अनंत लीला जना सन्मार्ग दाखविला. उद्धरिले जन मोडाला तो महिमा कोण वर्णी. कोकणात समुद्रतीरी प्रसिद्ध जिल्हा रत्नागिरी. पालशेत ग्रामा माझे जन्म माझा झालासे. तेथेची बाळपण केले आता कोपरले सेने केले. उपशिक्षक पद मिळाले विद्यालय सांप्रत.
वाणी मारवाडी श्रेष्ठ नाम त्यांचे शंकरशेठ त्यासी स्नेह झाला निकट आश्रयदाता ते माझे. त्याची स्वामी चरणावरी भक्ती भावाते पूजन गती दिवसा उपजले चित्ती स्वामी चरित्र श्रवणाचे. ते मधला सांगितले मी स्वामी गुणानुवाद गाहिले हे स्वामी चरित्र लिहिले अल्पमतीने अत्यल्प. प्रथमाध्यायी मंगलाचरण कार्यसिद्धत देवास्तवन आधार स्वामी चरित्रास कोण हेची कथन केलेसे. श्री गुरु कर्दळीवनातून आले स्वामी रवी प्रगटले भूरी प्रख्यात झाले हे कथन द्वितीय अध्यायी. तारावया भक्तजनांना अक्कलकोटी प्रवेश केला तेथीचा महिमा वर्णिला. तृतीय अध्यायी निश्चय स्वामीचा करावया छळ आले दोन संन्यासी खळ तेची वृत्त सकल चौथ्या माझी वर्णिले. मल्हारराव राजा बडोद्यासी त्याने न्यावया स्वामींसी पाठविले कारभाऱ्यांसी. पाचव्यात ते कथा यशवंतराव सरदार त्यासी दाविला चमत्कार त्यांचे वृत्त समग्र सहाव्यात वर्णिले. विष्णुबुवा ब्रह्मचारी त्याची स्वामी चरणावरी भक्ती जडली कोणे प्रकारे ते सातव्यात सांगितले. शंकर नामे एक गृहस्थ होता ब्रह्मसंबंधी ग्रस्त त्यासी केले दुःखमुक्त. आठव्यात ते कथा खर्चोन्या द्रव्य बहुत बांधिला त्यांनी बांधिला सुंदर मठ ते वर्णन समस्त नवम्यात ते केलेसे. चिदंबर दीक्षितांचे वृत्त वर्णिले दशमाध्यायात ते कथा पुण्यचे श्रोते होती सत्यची. 11वा आणि 12वा तैसाचे अध्याय 13वा बाळप्पाचा इतिहास बरवा त्या माझी निरूपिला. भक्तिमार्ग निरूपण संकलित केले वर्णन तो 14वा अध्याय पूर्ण सत्तारक भाविका. वासापातेली सद्भक्त तो कैसा झाला भाग्यवंत त्याची कथा गोड बहुत 15व्यात वर्णिली. हरिभाऊ मराठी गृहस्थ कैसे झाले स्वामी भक्त 16-17 यात निश्चित वृत्त त्यांचे वर्णिले. स्वामी सुद्धाचा कनिष्ठ बंधू त्यासे लागला भजन छंदू जो दादा बुवा प्रसिद्धू 18व्यात वृत्त त्यांचे. वासुदेव फडक्यांची गोष्ट आणि तात्यांचे वृत्त वर्णिले 19व्यात सारांश रूपे सत्यपे. एक गृहस्थ निर्धन त्यासे आले भाग्यपूर्ण त्याची केले वर्णन 20व्यात निर्धारे स्वामी समाधिस्थ झाले. 21व्यात वर्णिले ग्रंथ प्रयोजन कवी वृत्त निवेदिले पूर्ण केले स्वामी चरित्र. शके 1819 वसंत ऋतू चैत्रमास गुरुवार मध्ये त्रयोदशीस पूर्ण केला ग्रंथ हा. बळवंत नामे माझा पिता पार्वती माता प्रतिव्रता वंदोनी त्या उभयंता ग्रंथ समाप्त केलासे. स्वामींनी दिला हा वर जो भावे वाचेल हे चरित्र त्यासी आयुरारोग्य अपार संपत्ती संतती प्राप्त होय. त्याची वाढो विमल कीर्ती मुखी वसो सरस्वती भवसागर तरुणांती मोक्षपद मिळो त्या. अंगी सर्वदा विनय वसो वृथाभिमान तो नसो सर्व विद्या सारग वसो भक्तश्रेष्ठा लागुने. ज्या कारणे ग्रंथ रचिला जे प्रसिद्धीस आणिला त्यासी रक्षावे दयाळा कृपा घना समर्था. स्वामी चरित्र सुंदर उद्यान त्यातील कुसुमे वेचून सुंदर माळा करून आला घेऊन विष्णू कवी. आपुल्या कंठी तत्काळ घालून चरणी ठेविला बाळ सदोदिस याचा प्रतिपाळ करावा बाळ आपुले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा परिसत भावे भक्त 21वा अध्याय गोडा. श्री स्वामी शरणार्पणमस्तु. शुभं भवतु. इति श्री स्वामी चरित्र सारामृत संपूर्णम्.